गणेशोत्सव 2025मध्ये अवघ्या कोल्हापूरचं लक्ष वेधले ते बुधवार पेठेनं. या पेठेमध्ये एकापेक्षा एक सरस गणेश मूर्त्यांच्या आरास केल्या गेल्यात. सध्या आपण उभा आहे मृत्युंजय मित्र मंडळाच्या समोर. या मंडळानं महाभारतातील एक सीन केला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की कोणाला तरी बाण लागलेले आहेत, कोणतरी गीता सांगतंय, व्यासमुनी गणेशांना गीता सांगतंय, पाठीमागं वडाचं झाड आहे. नेमका काय सीन आहे हा, नेमकं काय मंडळानं मांडण्याचा प्रयत्न केला, या अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत. नेमके काय आहे या पाठीमागची पौराणिक कथा?
ही पौराणिक कथा अशी आहे, व्यासमुनींनी व्यासोउच्छिष्ट जगत्रय असे एक महाभारतामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. जग हे व्यासांचं उष्ट आहे. 4 वेद भगवंताच्या श्वासोच्छवासापासून निर्माण झाले. पुन्हा 6 शास्त्र, 18 पुराण, 10 उपनिषद यांचं सर्वांचं जे लिखाण आहे ते सगळं व्यासांनी सांगितलं आणि गणेशजींनी लिहून घेतलं. तर हा जो सीन आहे हा व्यास गुफा म्हणून बद्रीनाथवरती आहे आणि त्या बद्रीनाथच्या ठिकाणी हे महाभारताची सुरुवात म्हणजे ज्या वेळेला पांडव कैलासाला वैकुंठाला गेले, आपल्या गमनासाठी स्वर्गात गेले, त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. आणि त्या ठिकाणी व्यासगुफेमध्ये भगवंता जे 4 वेद असेल, महाभारत असेल, ही गीता असेल, हे सगळं सांगितलेलं जे लिखाण केलेलं आहे ते गणेश भगवानांनी केलेलं आहे. आणि तो सीन हा इथं मृत्युंजय तरुण मंडळामध्ये आम्ही प्रक्षेपित केले. बाण लागले ते भीष्माचार्य आहेत. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला गीता सांगतो. ज्या वेळेला महाभारत सुरू झालं त्यावेळेला अर्जुनाला मोह निर्माण झाला आणि तो मोह निर्माण झालेला अर्जुनाला तो नष्ट करण्यासाठी 5500 वर्षापूर्वी भगवंतांनी कृष्णरूपानं अवतार घेतला आणि त्या कृष्णरूपामध्ये भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगितली आणि त्यातून त्याचा मोह नष्ट केला. आणि ती गीता व्यासांनी जशीच्या तशी भगवंतांनी सांगितली तशी सांगण्याचा प्रयत्न केला आणि ती भगवद्गीता गणेशांनी लिहून काढली, म्हणून त्याला महाभारतही म्हटलेलं आहे.
भगवान कृष्ण अर्जुनांना गीतेचे रहस्य सांगताना हा एक पाठीमागचं चित्र दर्शवत आहे. त्याच्याबरोबर ह्याच्या बाजूला पितामह भीष्म धारातीर्थ पडलेले आहेत, हा एक प्रसंग ह्याच्यात दर्शवलेला आहे. आणि त्याच्याबरोबर ह्याच्या विरुद्ध बाजूला अभिमन्यूंच्या युद्धाचा प्रसंग इथं आपण चित्रित केलेला आहे.
आपण पाहिलं असेल या थीममध्ये नेमकं काय सांगितलंय. भगवान गणेशजी हे महाभारत लिहून घेत आहेत, पण त्याचबरोबर महत्त्वाचे क्षण काय आहेत, पितामह भीष्म असतील, स्वतः श्रीकृष्ण असतील, इकडं अभिमन्यू असतील, यांना हे कॅरेक्टर आहेत जे महाभारताचे की पॉईंट म्हणता येतील. यांना दर्शवण्याचा या मंडळानं प्रयत्न केला आहे. आपल्याला जर ऐतिहासिक किंवा पौराणिक कथांची आवड असेल तर या मंडळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.